नमस्कार, राम राम मित्र. आज आपण बीड या रेल्वे स्टेशन ठिकाणी आलो आहोत. आज या ठिकाणी रेल्वेची हायेस्ट स्पीड टेस्ट चाचणी आहे, हे बघण्यासाठी या ठिकाणी आलो होतो आणि ही रेल्वे या ठिकाणी आलेली आहे. मित्र, चॅनलला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्र, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या कमेंट्सला मी योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आज बीड या रेल्वे स्टेशनला हाय स्पीड या ठिकाणी पब्लिक आणि अगदी 1-2 मिनिटात किंवा काही क्षणात हे फास्ट येत आहे, बघू शकतात. या ठिकाणी आज हाय स्पीड चाचणी एक नंबर या रेल्वे रोडवरती चाचणी होणार आहे. मित्र, ही रेल्वे आलेली आहे, बघू शकतात या ठिकाणी. हे हाय स्पीड रेल्वे चाचणी आहे, हे बघू शकतात या ठिकाणी. हे रेल्वे आपल्या दिशेने येत आहे, बघू शकता. हे रेल्वे आता या ठिकाणी स्लो झालेली आहे आणि ही आपल्या पालवण चौकामधून बीड या रेल्वे स्टेशन दिशेने येत आहे, बघू शकता. ज्या क्षणाची बीडवासी आतुरतेने वाट पाहत आहे तो क्षण आज आलेला आहे आणि ही बीड या जिल्ह्याला रेल्वे आहे. मित्र, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. साकार झालेला आहे, हे बघू शकता.
हे बीडवासी ज्या क्षणाची वाट बघत होते ते क्षण आला आहे आणि या ठिकाणी बघू शकतात, हे प्रवासी आनंद घेत आहेत रेल्वे ट्रेनचा. तसेच या ठिकाणी व्हिडिओ पण बनवत आहेत. या ठिकाणी हे बघू शकतात पब्लिक, हे रेल्वे पाहण्यासाठी आलेले आहेत बीडवासी. चला आता आपण रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहोत. हे वृक्ष लागवड करताना कर्मचारी साहेब, रेल्वेचे मेन कर्मचारी आहे. हे बीड रेल्वे स्टेशन.
रेल्वे पोहोचले.
बीडवासियांची गर्दी बघू शकता. ती बीड या रेल्वे स्टेशनला ही रेल्वे ट्रेन आलेली आहे. हाय स्पीड टेस्ट बघू शकता.
हे बीडवासियांचा आनंद अगदी गगनात मावना. बघू शकतात, या ठिकाणी हे खूप रश केलेली आहे त्यांनी. अगदी उत्साह दिसत आहे बीडवासियांच्या चेहऱ्यावरती. हे ही बीड या रेल्वे स्टेशनला रेल्वे आले आहे, हे बघू शकता. मित्र, Raimoha railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तसेच मित्र, तुमच्या काही कमेंट्स असतील जेणेकरून मी मित्र, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तुम्ही दिलेल्या कमेंट्सला योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. मित्र, ट्रेन या ठिकाणी आलेली आहे आणि हे आपण बघत आहोत, हे या ठिकाणची हे लेटेस्ट आणि चालू अपडेट. एक नंबर प्लॅटफॉर्मवरील एक नंबरच्या रेल्वे रूळवरती रेल्वे उभी आहे, हे बघू शकता. मित्र, बीड या रेल्वे स्टेशनवर आलेली ही ट्रेन आता वापस जाणार आहे. हे इंजन दुसरं इंजन आलेलं आहे आणि आता एक अर्ध्या पाऊण तासाने ही ट्रेन नवगण राजुरी ते विंगणवाडी तसेच वापिस ज्या ठिकाणाहून आली त्या ठिकाणी जाणार आहे, बघू शकता. चला तर मग आपण या ठिकाणी पाठीमागे जाऊन पाहणार आहोत. मित्र, सकाळी 9 वाजता निघालेली ट्रेन ही बीड वाजता एक दीडच्या अंदाजात आलेली आहे, 1 ते 1.5. आणि आता हे नवीन इंजन आलेलं आहे आणि हे जोडण्यात आलेलं आहे. आता ही ट्रेन ज्या ठिकाणाहून आली त्या ठिकाणी वापस जाणार आहे, बघू शकता. हे आपण आलतो त्यावेळेस एक व्हिडिओ घेतला आणि हे वापस जाणार आहे, त्यामुळे वापस जाण्याचा पण एक व्हिडिओ घेत आहोत.
हे बघू शकतात, इंजन जोडण्यात झालेलं आहे आणि या दिशेला आपण जात आहोत. हे आलेलं पहिलं इंजन आहे इथपर्यंत. मित्र, आपण या ठिकाणी ही ट्रेन आल्यापासून ते वापिस जाण्यापर्यंतचा व्हिडिओ शूट करत आहोत. बघू शकतात, हे बीड या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आज हा बीडवासी यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न. बीडवासी या ठिकाणी ही बीड जिल्ह्याला रेल्वे पाहून अगदी त्यांचे मन तृप्त झालेले आहेत. बघू शकतात, ही रेल्वे ट्रेन या ठिकाणाहून अर्ध्या पाऊण तासाने निघल असा अंदाज आहे. मित्र, तुम्हाला Raymore railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनचे माहिती माझ्या चॅनलवरती व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकतात. तसेच मित्र, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्र, या ठिकाणी व्हिडिओला स्टॉप करतो. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्र.